गोवा टिचर्स एलिजिबिलिटी टेस्ट जी गोंय सरकारान एकवीस आनी बावीस तारखेर जी कंडक्ट केल्ली, त्या टेस्टी संदर्भात जे मिसमॅनेजमेंट जाल्ले ताच्या विरोधान गोंयभरच्यान जो आवाज उठयल्लो गेलो आनी इवन जे कॅन्डिडेट्स अपियर जाल्लेले तांच्यांनी बी त्या टेस्टी संदर्भात नाराजी व्यक्त केल्ली. तेची दखल गोंय सरकारान म्हणटा तशी इमिजिएटली घेतले, तेचो कॉग्निजन्स सरकारान घेतलो. त्या बद्दल गोंयचे शिक्षण मंत्री, गोंय राज्याचे मानादीक मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत हांकां मनपूर्वक धन्यवाद म्हणटा. आनी इवन आमचे गोंय शालांत मंडळाचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य श्रीयुत भगीरथ शेटये सर हांच्यांनी जे कॅन्डिडेट्स अपियर जाल्लेले तांकां अपील केला की तेंच्यांनी जे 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 कितें प्रॉब्लम्स फेस केल्लेले टेस्टीक अपियर जाता आसतना, गोवा टिचर्स एलिजिबिलिटी टेस्टीक, ते प्रॉब्लम्स, ते ग्रिवेन्सीस तेंच्यांनी इन रिटर्न, इन रायटींग गोवा शालांत मंडळा कडेन सुपूर्द करपाचे, सबमीट करपाचे. Goa government is positive on this issue, कित्याक एकंदर इमिजिएट जो कॉल सरकारान घेतला ह्या संदर्भात त्याच्या वयल्यान दिसता की गोंय सरकार ह्या विशयाचेर गांभिर्यान पळयता आनी खरोखरच हाका लागून गोंय सरकाराचे आनी खास करून गोंयच्या शिक्षण मंत्र्याचे मनपूर्वक धन्यवाद म्हणटा. आयज शिक्षण मळाचेर जर क्रांती जर घडयतलो जाल्यार जे शिक्षकांचे जे प्रॉब्लम्स, जे भविश्यान जे शिक्षण तेंचे जे प्रॉब्लम्स आसा ते रिजॉल्व करच्या खातीर सरकारान प्राधान्य दिवप ही काळाची गरज आसा. आयज खंयचोच भुरगो शिक्षणा पासून वंचीत रावपाक जायना म्हणून चीफ मिनिस्टर स्किमींतल्यान, इवन मनोहर पर्रीकर स्किमींतल्यान लॅक्स ऑफ रुपीज, थर्टी लॅक्स पर्यंत ची हेल्प स्टुडंटांक केली वता. ही खरोखरच म्हणटात तशी तोखणाय करी सारकीच अभिनंदनाचीच गोश्ट आसा. आनी ताच्या पलीकडे वचून जे शिक्षण क्षेत्रान जे मिसमॅनेजमेंट जाल्लेलें आसा ते जाग्यार घालप हे शिक्षण मंत्र्याचें कर्तव्य आसा. ह्या टेस्टी संदर्भात एक प्रमुख विशय उपस्थित केल्लो तो म्हणजे आमचे मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीतले भुरगे, म्हणजे नॉर्थाचे भुरगे, हेंच्या खातीर नॉर्थ गोवानच सेंटर आसपाचें, सावथ गोवाच्या भुरग्यांक सावथ गोवानच सेंटर आसता आसपाचें. ते बी शालांत मंडळाच्या अध्यक्षान क्लियर केल्लेले आसा की भविश्यान, इन फ्युचर, नॉर्थाच्या भुरग्यांक नॉर्थ गोवानच सेंटर आसतलें आनी सावथाच्या भुरग्यांक सावथ गोवान आसतलें. लास्ट सिटीजन म्हणटात तो, last citizen of the state, कोणच भुरगो शिक्षणा पासून वंचीत रावपाक जायना म्हणून सरकार लॅक्स ऑफ रुपीज स्पेंड करता आनी ताच्या पलीकडे हे टेस्टी अपियर जावच्या खातीर देड हजार, तीन हजार रुपया तांकां फारीक करचे पडटा. हे खरोखरच चुकीचें आसा. ती कितें आहा ती नॉमिनल पांचशी रुपया फीस घेवपाची. आनी इवन जे भुरगे, जशे अध्यक्षान सांगले शालांत मंडळाच्या की तेंच्यांनी जे जे प्रॉब्लम्स तेंच्यांनी फेस केले, इवन जॉग्राफी पेपराच्या संदर्भात बऱ्याचशा भुरग्यांनी म्हाकाय बी कॉल करून सांगला, इवन तेंच्यांनी मराठी ऑप्ट केल्ले एग्जाम अपियर करच्या खातीर, तांकां कोंकणींतल्यान बरय म्हणून सांगले. सो हे चुकीचे जे विशय जे सेंटराचेर जे घडलेले ते तेंच्यांनी विदावट हेजिटेशन म्हणटात तशे आपण आपले जे कितें लेखी स्वरुपांतले जे ग्रिव्हन्सीस जे सबमीट करतले तातूंत तेंच्यांनी क्रिस्टल क्लियर सगळे मेन्शन करपाक जाय. Because हो सरकारान जो इमिजिएट जो गोंयच्या मुख्यमंत्र्यान एड्युकेशन डिपार्टमेंटान जो कॉग्निजन्स जो घेतला तो खरोखरच पॉझिटिव्ह आसा. आनी अशा प्रकारे जर शिक्षण क्षेत्रान जर सरकार जर पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी जर दाखयत जाल्यार गोंय हे उज्ज्वल क्रांती करपाक शिक्षण क्षेत्रांत जगाच्या नकाशाचेर म्हणपाक कशेंच फाटीं उरपाचें ना. आनी तेका लागून प्राधान्य जे आसा ते ह्यान फुडें बी बारीक बारीक विशय भरपूर आसात शिक्षकांचे, तेंचे तेंकां जे कॉन्ट्रॅक्टाचेर सुद्दां इवन जे रिक्रूट करतात ती सुद्दां चुकीची पद्दत आसा. तेच्या खातीर एक थरर म्हणटा तसो प्रोसिजर गोंय सरकारान हाडपाचो. आनी ही जी GTET जी टेस्ट आसा ती टेस्ट इन फ्युचरान इवन आतां भुरग्यांनी आपले ग्रिव्हन्सीस सबमीट केल्याच्या नंतर सरकारान विचार करपाक जाय न्ही, सरकारान एक कॉन्क्रीट डिसिजन घेवपाक जाय त्या कमिटीन की ती टेस्ट परतून उत्तर गोंयच्या भुरग्यांक उत्तर गोंयान आनी दक्षिण गोंयच्या भुरग्यांक दक्षिण गोंयान ती कंडक्ट करपाची आनी जे भुरगे अपियर जाल्लेले तांकां एक प्रकारचो दिलासो दिवपाचो.